बापू सोडा गाड्या सोडा. बघा खाली हात सोडू वापरताय, तू वर आवाज येतोय तरी सुट्टी मेकर ऐकत नाही. काय नाही, गाड्या सुटल्या. संग्राम केसरी मैदानातला सेमी फायनल सुटला आणि एक मध्ये लढत चला 5 गाड्या. कोण होणार फायनलला पात्र? एक गाडी बाद झाली, 4 गाड्यात लढत चालू आहे. इकडे आड्याल निनाम करत, मधी शेंद्रे करत, तिकडे पड्याल सरदार पळतोय. पड्याल सरदार आड्याला सुंदर, दोघा सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर
काटाकीर लढत झाली दोघात.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य दिव्य अशा बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी 2 पळतोय. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर लढत झाली.
पलीकडे टिटवी आणि हरण्या पाला, अलीकडे कबाली आणि सुंदर पाला.
सुंदर पडा, दोघात लढत झाली. सुनील महाडिक यांच्याकडून बाळू ड्रायव्हर मांडवेकरांसाठी 100 रुपयाचं बक्षीस आहे.
काटा
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. डोळ्याचा पारदा फेटणारा हा सेमी 3. कशी लढत चालू आहे, कोण होतोय फायनलला पात्र? इकडे आड्याला कडेला बावरे, पड्याला कडेला हरणे आणि मध्ये सुंदर अशी AK-47 ची गाडी, पड्याला सोन्याची गाडी. सुंदर अतिशय सुंदर अशी लढत.
मुशरफचं ड्रायव्हिंग.
विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा हा चेला आहे. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये कशी लढत, कोण होतोय फायनलला पात्र? हे गाडी बाद आणि 4 गाड्या काटा किर लढत. आड्याल घरचा साधा पड्याल तेजा आणि कडेपूरकर आहे, तिकडे हरिण आहे. लढत चालू आहे. आड्याल तेजा आणि पड्याल पलमा.
लढत झाली. अलीकडे भारत आणि तेजा आपलं सहर्ष स्वागत.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी 5 अतिशय सुंदर गाडी पळते. तेजा आणि लखनची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाळ वर्चस्व.
हे मागण्या गाडी आले.
6 वळा आणि 6 सुटण्यासाठी सज्ज झाला आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 पळते. 1ला सहोलीकर, 2ला सदाशिवगड, 3ला तडसर, 4ला MM ग्रुप पेठ आणि 5ला भागायची वाडिका. कशी लढत चालू आहे, कोण होणार फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकणार? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली. आड्याला होता सिंगम, पड्याला होता लारा आणि आड्याला होता.
गाडी आपली आहे.
10च कार्यकर्ते आहेत.
ए माग सरा की, ए सरा की राव मागे, ए सरा की बा पाहुणे माग.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये एक गाडी पास झाली, 2 गाड्या पास झाल्या आणि 2 गाड्या पळतात. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी गाडी बघते बकूभाई आणि माणिकरावची गाडी. मागल्यात कोण सरळ आला.